Sangli Lok Sabha जागेसाठी शिवसेना आक्रमक, चंद्रहार पाटलांनी देखील निवडणूक लढवण्याचं केलं जाहीर. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या शिवसेना ठाकरे गटातल्या प्रवेशानंतर सांगलीतली ठाकरे गट चांगलाच रिचार्ज झालेला आहे. पैलवान चंद्रहार पाटलांच्या पक्षप्रवेशाच्या पार्श्वभूमीवर SANGLI जिल्हा ठाकरे गट शिवसेना पदाधिकाऱ्यांचा मेळावा सांगलीवाडी येथे पार पडला. यामध्ये सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी आणि नेत्यांनी SANGLI लोकसभा निवडणूक लढवण्याचा आक्रमक भूमिका जाहीर केली. शिवसेनेचे उपनेते नितीन बानुगडे पाटील आणि पैलवान चंद्रहार पाटील यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा पार पडला. यावेळी बोलताना चंद्रहार पाटलांनी लोकसभा उमेदवारीबाबत शब्द दिला आहे. याचं साक्षीदार मातोश्री असून कोणत्याही परिस्थितीत सांगलीची लोकसभा निवडणूक आपण लढवणारच आणि ती जिंकणार देखील, असा विश्वासही चंद्रहार पाटलांनी यावेळी व्यक्त केला. तसेच चंद्रहार पाटलांबरोबर लढताना विचारणे लढा, कोणत्याही भानगडीत पडू नका, आपण कुठेच तुम्हाला आवरणार नाही आणि कमी पण पडणार नाही असा इशारा देत परत एकदा विचाराने लढा असा इशारा देऊन SANGLI लोकसभा निवडणूक लढवणार आणि जिंकणार असेही पुन्हा एकदा चंद्रहार पाटलांनी जाहीर केलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.